प्रिय श्रोत्यांनो, नमस्कार. आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सोनल कामे आणि आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो बहुतेक वेळा आपल्या लक्षात येत नाही, पण आपल्या आरोग्यासाठी आणि समाजाच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज 21 October,
Global Iodine Deficiency Disorder Day, म्हणजेच जागतिक आयोडीन कमतरता विकार प्रतिबंधक दिन.
या दिवशी आपण आयोडीन ह्या सूक्ष्म पोषक तत्वाच्या महत्त्वाबद्दल आणि त्याच्या कमतरतेमुळे होणाऱ्या परिणामांबद्दल जागरूकता निर्माण करतो. सर्वप्रथम आयोडीन म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय हे जाणून घेऊया. आयोडीन हे एक सूक्ष्म खनिज आहे जे आपल्या थायरॉइड ग्रंथीच्या कार्यासाठी आवश्यक आहे. ट्रायआयोडोथायरोनिन अशी हार्मोन्स तयार करते. ही हार्मोन्स शरीरातील चयापचय, वाढ, उष्णता नियंत्रण, हृदयाचे ठोके आणि मेंदूचा विकास नियंत्रित करतात. शरीर स्वतः आयोडीन तयार करू शकत नाही, त्यामुळे ते आपल्याला आहारातून मिळवावे लागते. जर आहारात आयोडीनची कमी असेल तर त्याचे परिणाम अनेक शारीरिक आणि मानसिक कार्यांवर होत. आता जाणून घेऊया आयोडीन ह्याचे वैज्ञानिक पैलू आणि शरीरातील भूमिका. आयोडीन शरीरात मुख्यतः थायरॉइड ग्रंथीत साठवले जाते. एका प्रौढ व्यक्तीच्या शरीरात साधारणतः 15 ते 20 मिलीग्राम आयोडीन असते. आयोडीन कमी झाल्यास TSH hormone वाढते आणि गॉयटर निर्माण होतो. आयोडीनची तशी तर दैनिक आवश्यकता अशी आहे की प्रौढ व्यक्तीस 150 मायक्रोग्राम प्रतिदिन, गर्भवती महिलेस 250 मायक्रोग्राम प्रतिदिन, लहान मुले 1 ते 6 वयोगटातील यांना 90 मायक्रोग्राम व 7 ते 12 वर्षे वयोगटातील मुलांना 120 मायक्रोग्राम, स्तनपान करणाऱ्या मातांना 250 मायक्रोग्राम अशी यांची आयोडीनची दैनिक आवश्यकता आहे. या आकड्यांवरून दिसते की महिलांनी आणि मुलांनी आयोडीनकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. आयोडीनचे अभावामुळे होणाऱ्या समस्या पाहिल्या तर जगभरात आजही आयोडीनची कमतरता ही एक गंभीर आरोग्य समस्या आहे. WHOच्या अहवालानुसार जगातील कोट्यवधी लोकांना आयोडीन डेफिशियन्सी डिसऑर्डर्स, ज्याला IDD होण्याचा धोका आहे. याचे परिणाम म्हणजे गॉयटर, जे गॉयटरमध्ये थायरॉईडची ग्रंथी सुजते, हायपोथायरॉइडिझम, ज्याच्यात थकवा, वजन वाढ, थंडी सहन न होणे अशी लक्षणं दिसून येतात. गर्भावस्था आणि बालकांवर होणारे परिणाम म्हणजे गर्भपात, मृतजन्म, कमी वजनाची मुलं जन्मास येणे.
बुद्धिमत्तेवर परिणाम पाहिल्यास मुलांचा IQ कमी होतो, शिकण्याची क्षमता घटते. आता थोडा इतिहासाकडे आणि त्यावर इतिहासामध्ये काय याच्यावर कार्यक्रम झालेले आहेत व जागतिक स्तरावर काय प्रयत्न झालेले याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. स्वित्झर्लंडने 1920 साली सर्वप्रथम आयोडाईड मिठाचा वापर सुरू केला. भारतात 1962मध्ये पायलट प्रोजेक्ट सुरू झाला आणि 1983मध्ये नॅशनल गॉयटर कंट्रोल प्रोग्राम लागू झाला. नंतर त्याचे नाव National Iodine Deficiency Disorders Control Programme ठेवण्यात आले. या कार्यक्रमामुळे भारतात मोठी प्रगती झाली. आज 90%पेक्षा अधिक लोकसंख्या आयोडाइज्ड सॉल्ट वापरते, पण अजूनही काही दुर्गम भाग मागे आहेत. आता थोडा आपल्या भारताचा संदर्भ घेतला तर भारतामध्ये हिमालयीन आणि ईशान्य प्रदेशात मातीतील आयोडीनचे प्रमाण कमी आहे. गर्भवती महिला आणि लहान मुले सर्वात जास्त जोखमीच्या गटात येतात. आधुनिक जीवनशैलीमुळे आहारात प्रोसेस्ड फूड्स वाढले आहेत, तर नैसर्गिक आयोडीन स्रोत कमी झाले आहेत. थोडक्यात, आयोडीन अभाव हा फक्त आरोग्याचा नव्हे, तर शिक्षण आणि विकासाचा देखील प्रश्न आहे. याचे आर्थिक परिणाम म्हणजे आयोडीनच्या अभावामुळे मुलांचा IQ सरासरी 13 ते 15 गुणांनी कमी होतो. त्यामुळे शिक्षण आणि उत्पादकतेवर परिणाम होतो. WHOच्या मते आयोडाइज्ड सॉल्ट कार्यक्रमामुळे देशाचा GDP 2 ते 3 टक्केने वाढू शकतो, कारण लोकसंख्येचे आरोग्य आणि बुद्धिमत्ता दोन्ही सुधारतात. हे सर्व आकडेवारी रिसर्चवरून घेण्यात आलेले आहे. तर एक जागरूक नागरिक म्हणून आपण काय करू शकतो? नेहमी आयोडाइज्ड मिठाचा वापर करावा. पॅकवरील आयोडाइज्ड सॉल्ट खूण तपासा. मीठ कोरड्या डब्यात साठवा. मीठ प्रमाणात वापरा. आयोडीनयुक्त अन्न खा, जसे की मासे, दूध, अंडी, दही, धान्य आणि समुद्री मासोळ्या. शाकाहारी असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. गर्भवती महिला आणि मुलांवर विशेष लक्ष द्या. त्यांचा योग्य आहार आणि तपासणी सुनिश्चित करा. मग आपण काय करू शकतो? तर जागरूकता किंवा जागृती पसरवा. शाळा, ग्रामसभा, रेडिओ वगैरेच्या माध्यमातून प्रचार करा. आरोग्य तपासणी करा. थकवा, वजनात बदल, मान सुजणे अशा लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका.
यामध्ये काही लपलेले धोके आणि आहेत ज्यांच्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. काही शाकाहारी आहारात गायट्रोजन्स असतात, जे आयोडीनच्या शोषणात अडथळा आणतात. तसेच समुद्रापासून दूर राहणाऱ्या आयोडीनचे नैसर्गिक स्रोत कमी मिळतात. जसे हे आयोडीनचे कमतरतेमुळेही काही परिणाम होतात, त्याच्या अतिसेवनामुळे देखील काही परिणाम शरीरावर दिसून येतात. जसे की अति आयोडीन घेतल्यास हायपरथायरॉइडिझम किंवा थायरॉइडायटिस होऊ शकतो. त्यामुळे मापातले आयोडीन हेच योग्य. नैसर्गिक स्रोत पाहता असे अन्नपदार्थ जसे की समुद्रातील मासे, समुद्रातील शेवाळ, दूध, दही, अंडे, आयोडाईज मीठ हे अन्नपदार्थ नैसर्गिक स्रोत आहेत आयोडीनचे. शासनाने काही निर्बंध लावलेले आहे, जेही आपण जाणून घेणं खूप जास्त गरजेचे आहे. FSSAIने आयोडाईज सॉल्ट अनिवार्य केलेले आहे. WHO आणि युनिसेफ यांनी 1990 पासून युनिव्हर्सल सॉल्ट आयोडायझेशन हा जागतिक उद्देश ठेवला आहे. अनेक स्वयंसेवी संस्था गावागावात मीठ तपासणी आणि जनजागृतीचे कार्यक्रम घेतात. डबल फॉर्टिफाईड सॉल्ट ही एक नवीन तंत्रज्ञान आणि नवकल्पना आहे, ज्याच्यामध्ये आयोडीन आणि लोहयुक्त मीठ आज काही भागात उपलब्ध आहे, ज्याला आपण डबल फॉर्टिफाईड सॉल्ट म्हणतो. याचाही उपयोग केला पाहिजे. मोबाईल टेस्ट किटद्वारे मीठ तपासणी सोपी झाली आहे, तर ती पण तपासणी आपण निश्चित केली पाहिजे. शाळा आणि आरोग्य केंद्रावर आयोडीन टेस्ट बूथ सुरू केले जात आहे. हे नवीन तंत्रज्ञान आणि नवकल्पनामध्ये काही ठिकाणी पायलट प्रोजेक्ट म्हणून ह्या गोष्टी राबविण्यात येत आहेत. आपण सामाजिक उपक्रम म्हणून हे करू शकतो की शाळांमध्ये मीठ तपासणी दिवस साजरा केला पाहिजे, जेणेकरून आयोडीनप्रती जागरूकता निर्माण झाली पाहिजे. ग्रामपंचायतींनी दुकानदारांची तपासणी करावी, जेणेकरून त्यांनी आयोडाइज्ड मीठच विकले पाहिजे. रेडिओ, TV आणि सोशल मीडियावर प्रचार मोहिमा राबवता येतात, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती होते. श्रोत्यांनो, एका छोट्या सवयीने योग्य आयोडीनयुक्त मीठ वापरून आपण मुलांच्या आयुष्यावर मोठा प्रभाव पाडू शकतो. आयोडीन हा स्मार्ट न्यूट्रियंट आहे, जो केवळ आरोग्य नव्हे तर बुद्धिमत्ता घडवतो. या जागतिक दिनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी ठरवूया की प्रत्येक घरात प्रत्येक चिमूट मीठ आयोडीनयुक्तच असावी. मी आजच्या या विशेष कार्यक्रमातून निरोप घेते आणि तुम्हा सर्वांना एक संदेश देते की निरोगी रहा, सजग रहा आणि लक्षात ठेवा, आयोडीनचा एक चिमूटभर आरोग्याचा अमृतघोट आहे.